मुंबईत रुग्णालयातून मूल चोरणाऱ्या बुरकाधारी महिलेला कांदिवली पोलिसांनी अटक केली. ही महिला कांदिवली पश्चिमेच्या शताब्दी रुग्णालयातून 20 दिवसांच्या बाळाची चोरी करून फरार झाली होती. दरम्यान व्हिडिओ पुढे काय घडलं पाहण्याआधी यस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. ही एक संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने पोलिसांनी आरोपी महिलेचा शोध घेतला. हॉस्पिटलमधून मूल चोरणाऱ्या बुरकाधारी महिलेला मुंबईतील कांदिवली पोलिसांनी अटक केली आहे. ही महिला कांदिवली पश्चिम येथील शताब्दी रुग्णालयातून 20 दिवसाच्या बाळाची चोरी करून फरार झाली होती. कांदिवली पोलिसांनी महिलेला अटक करून 20 दिवसाच्या मुलाची सुखरूप सुटका करून त्याला त्याच्या पालकांच्या ताब्यात दिले. बाळ चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. सीसीटीव्हीमध्ये बुरका घातलेली एक महिला एका मुलाला घेऊन जाताना दिसत आहे. कांदिवली पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीने आरोपी महिलेला अटक केली. बुरका घातलेली महिला मूल चोरून मालवणीच्या दिशेने निघाली. पोलीस मुलाचा शोध घेत असल्याचं महिलेला समजताच बुरका घातलेल्या महिलेने बाळ वनराई पोलीस ठाण्याच्या बाहेर ठेवले. वनराई पोलिसांनी बाळाची माहिती कांदिवली पोलिसांना दिली. बाळाचा ताबा घेतल्यानंतर कांदिवली पोलिसांनी आरोपी बुरखा घातलेल्या महिलेला मालाड येथून अटक केली. महिलेकडे चौकशी केली असता महिलेचा 1.5 वर्षापूर्वी विवाह झाल्याचं उघड झालं, पण तिला मूल होऊ शकलं नाही. त्यामुळे तिने बाळ चोरीचा प्रयत्न केला. या घटनेनंतर आता शताब्दी रुग्णालयातील सुरक्षा कर्मचारी आणि केअरटेकरवर प्रश्न उपस्थित होत आहेत. दररोज शेकडो महिला आपल्या नवजात बालकांना शताब्दी रुग्णालयात घेऊन येतात. अशा स्थितीत त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी आता कोणाची असणार, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.